साबुदाणा पापड वाळवणाचा एक प्रकार खाण्यासाठी तयार आहे.
नमस्कार, मी Seema Sawant Manatale Sare Kahi या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
मस्त कुरकुरीत साबुदाणा पापड. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. बाजारात मिळतात तसे साबुदाणा पापड बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो साबू तांदूळ किंवा साबुदाणे घेतलेले आहेत. आता आपण ते दोनदा स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. तर हे पाणी आपण काढून टाकायचं आहे. परत एकदा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता साबुदाण्याच्या वर पाणी होई येईल इतपत त्याच्यात पाणी घालून त्याला आपण तासभर भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून ते थोडे नरम होतील. हे पाणी साबुदाणे सर्व शोषून घेतील. चला तर मग एक तास आपण याला बाजूला ठेवूया. सव्वा तास होऊन गेलेला आहे. आपण आता भांडं उघडून पाहूया. आपले साबुदाणे व्यवस्थित भिजलेले आहेत आणि प्रेस केलं तर ते नरमही झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्यांना ओलसर करायचं आहे. त्यांना भिजत टाकायचं नाही आहे, फक्त त्यांना थोडंसं ओलसर करायचं आहे, कारण आता आपण त्यांना शिजवणार आहोत. आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. यानंतर आपण इडली पात्र घेऊन त्याला थोडं ग्रीस करायचं आहे गोडे तेलाने. जसं आपण इडलीचं पीठ टाकतो त्यामध्ये तेव्हा ग्रीस करतो त्या पद्धतीनेच थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे साबुदाणे भिजवलेले होते ते आपण त्या पात्रामध्ये थोडे थोडे टाकायचे आहेत. म्हणजे त्याचा एक थरच करायचा आहे, जास्त त्याला जाड करायचं नाही आहे. आपण हे गोल शेपमध्ये घेणार आहोत. पहा, हे असं व्यवस्थित त्याला गोलाकार लावून घ्यायचे आहेत. आपण यासाठी छोटे साबुदाणे सुद्धा घेऊ शकतो. इथे आपण मोठे घेतलेले आहेत.
इडलीच्या भांड्याऐवजी बाटल्यांची झाकणंसुद्धा घेऊ शकता. त्या झाकणामध्ये तुम्ही ह्याच पद्धतीने घालून भरून ठेवू घेऊ शकता. अगदी पातळ थर एकच घ्यायचा आहे. आपण इडली पात्राचे सर्व भांडी भरून घेतलेली आहेत. आता आपण ती साच्यामध्ये लावूया. आणि कुकरमध्ये शिजवून घेऊया. आपण कुकरमधून स्टँड बाहेर काढलेला आहे आणि तो थंडही केलेला आहे. आता आपण त्यातून आपले पापड काढायचे आहेत. त्याआधी आपण प्लास्टिक पेपर पसरायचा आहे आणि हळूवार हाताने आपण हे जसे आपण इडली काढतो तसे हे पापड काढायचे आहेत. बघा, आणि वाळत घालायचे आहेत.
अशा तऱ्हेने आपले टोटल सव्वीस पापड मोठे पापड झालेले आहेत. आपण जर छोटी छोट्या साईजची जर झाकणं घेतली तर आपले छोटे पापड ह्याहून जास्त होतील, पन्नासपर्यंत जाऊ शकतात पाव किलोमध्ये. हे शिजवायला आपल्याला कुकरमध्ये टोटल दहा मिनटं लागली आणि त्यानंतर कुकरमधून बाहेर काढल्यानंतर आपण त्यांना थंड करायचं आहे आणि मग त्यांना काढायला जायचं आहे. तर असे हे आपले पापड आपण आता वाळत घातलेले आहेत. आता ते आपण पंख्याखाली सुकवणार आहोत आणि उद्या त्यांना आपण उन्हामध्ये वाळत घालणार आहोत. आपण यांना इडलीच्या भांड्यात शिजवलं कारण इडलीच्या भांड्यात शिजवणं जास्त सोपं आहे आणि लवकर होतो, म्हणून आपण इडलीचं भांडं घेतलेलं आहे. आपले साबुदाणा पापड उन्हामध्ये वाळवून तयार झालेले आहेत. आपण यांना उन्हामध्ये दोन दिवस वाळवलेले आहे, अगदी कडकडीत उन्हात वाळवलेले आहे. हे बघा, जसे आपल्याला बाजारात विकत मिळतात तसेच ते कमी श्रमामध्ये घरी आणि कमी पैशामध्ये आपल्याला घरी तयार करता येतात. आता आपण यांना गोडे तेलामध्ये तळणार आहोत. साबुदाण्याचे पापड तळण्याकरता आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे, ती तापलेली आहे. आता आपण त्यामध्ये गोडे तेल घालणार आहोत. आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आपण पापड टाकूया.
हे पापड आहेत त्या साईजच्या दुप्पट दुपटीने फुलतात. हा एक आणखीन पापड आहे. पहा, हा बघा कसा छान फुलून आलेला आहे तेलामध्ये. असे छान फुलून आलेले पापड, साबुदाणा पापड. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.